लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सकाळ झालेली असते आणि इकडे अद्वैत आणि कलाची घाई झालेली असते की आता कलाला आपल्या रूममध्ये पुन्हा शिफ्ट व्हायचं आहे. त्यामुळे अद्वैतसुद्धा खूप खुश असतो आणि कलाही खूप खुश असते. तेव्हा मात्र ती तिची बॅग भरत असते. तो विचारतो की काय गं, काय करते? तर ती म्हणते दिसत नाही का? तर तेव्हा तो म्हणतो हो दिसतं तर आहे, पण एक मिनटं हां, असं म्हणून तो आत जाऊन तिचा ब्रश आणून देतो आणि म्हणतो उगाचच तू विसरायला नको, नाही तर पुन्हा येशील. तर तेव्हा ती म्हणते नाही, हवं तर मी नवीन घेईल, पण पुन्हा काही इथे येणार नाही. आणि त्यानंतर ती म्हणते मग आता गादी न्यायला मला मदत करतोय ना, नाही तर पुन्हा गादी घ्यायला मला वरती यायला लागेल. तर तेव्हा तो आनंदाने म्हणतो नाही नाही, अजिबात नको, त्यापेक्षा मी तुला मदत करतो. आणि असं म्हणून तो गादी घेण्यासाठी जातो आणि दोघंही खूप आनंदी असतात, पण एकमेकांबरोबर थोडे वादही घालतच असतात की पुन्हा आता तुझं तोंड बघायला लागणार नाही. त्यानंतर अद्वैत पण म्हणतो हो बरोबरच आहे, मला पण आता माझा रूम एकट्याला वापरता येईल आणि मी पण छान झोपेल. असं म्हणून कला म्हणते हो तुझं म्हणणं बरोबरच आहे, कारण मलासुद्धा आता माझी रूम मिळणार आहे. असं म्हणून दोघांची पॅकिंग पण सुरू असते आणि इकडे कला आणि अद्वैत दोघंही खूप खुश असतात. त्यामुळे आता त्यांची पॅकिंग झाल्यानंतर पुन्हा ते एकमेकांशी वादच घालू लागतात. आणि इकडे आता कलाच्या माहेरी मात्र अत्यंत वाईट परिस्थिती आलेली असते. इकडे आता कलाचे बाबा स्वतःचा आवरत असतात आणि ते आशाला आवाज देतात की आशा लवकर डबा आण, मला उशीर होतोय. तेव्हा आशा मात्र हळूचच त्यांच्यासमोर जाते आणि त्यांना म्हणते काय आहे ना, आज मी जरा भाताची पेज केलेली आहे, पण ती जर डब्यात भरून दिली तर खाऊस तर मात्र गार होईल, तर तुम्ही असं करता का, इथेच बसून आहे ना पोटभर खाऊन घ्या. आता हा प्रकार मात्र तिच्या बाबांच्या काही लक्षात येत नाही, परंतु तिथे काजल बसलेली असते, तिच्या हा सगळा प्रकार लक्षात येतो. त्यामुळे तिचं सगळं लक्षात येतं की आईने असं का केलं आहे. तेव्हा मात्र तिचे बाबा म्हणतात हो लवकर आण, मला उशीर होतोय. असं म्हणून आता आशा किचनमध्ये जाते आणि भाताची पेज मात्र काढू लागते. तेवढ्यातच कला तिच्या मागोमाग येते आणि सगळीकडे लक्ष देऊ लागते. तेव्हा आशा तिला विचारते काय गं, तू काय शोधते आहे? तेव्हा मात्र काजूच्या सगळं लक्षात येतं की घरामध्ये काहीच सामान नाही. तर तेव्हा ती म्हणते आई मला माहिती आहे की तू ही पेज किती छान बनवायची, लहानपणी आम्हाला आवडायची, मला आणि कलाताईला. नैनाताई मात्र थोडंसं नाटक करायची आणि त्याबरोबर तू भाजी करायचीस. तर तेव्हा आशा मुद्दाम म्हणते हो पण आज मी मुद्दामच केली नाही, असं ती मनात म्हणते. इकडे मात्र काजू म्हणते आता मीही तुम्हाला काहीतरी मदत करणार. दुसरीकडे आता श्रीकांतचा नाश्ता झालेला असतो आणि तो बाहेर पडतो. तेवढ्यातच रजनी त्याला थांबवते आणि थांबवल्यावर श्रीकांत अजूनच चिडतो. तो म्हणतो तुला किती वेळा सांगितलेलं आहे मला थांबवत जाऊ नको. तेव्हा ती म्हणते अहो तुमच्या गोळ्या राहिल्या होत्या म्हणून. तेव्हा तो अजूनच चिडतो, मग आधी करता येत नाही का? त्यानंतर तो डबा हातात घेतो आणि कुठली भाजी विचारतो. तेव्हा तोंडलीची भाजी म्हटल्यावर जोरातच डबा डायनिंग टेबलवर आपटतो.
इकडे मात्र आबा आणि सोहम अडगळीच्या खोलीतलं सामान भरत असतात. तेवढ्यातच त्यांचं लक्ष तिथं जातं म्हणून ते दोघंसुद्धा त्यांच्या पाठोपाठ येतात आणि त्यांचं काय चाललं आहे ते बघत असतात. तेव्हा मात्र अडगळीची खोली पूर्णपणे पॅक करून सोहम आता त्याला कुलूप लावतो. तेव्हा रजनी आणि श्रीकांत विचारू लागता काय चाललं आहे, पण परंतु ते काही उत्तर न देता त्यांना सगळं दाखवत असतात. इकडे आता काजल मात्र पक्याच्या गॅरेजवर जाते आणि त्याला सांगू लागते, मला आई-बाबांना मदत करायची आहे, काहीतरी काम असेल तर सांग ना. तर तेव्हा मात्र तो सांगतो गॅरेजमध्ये करशील का, तर ती होकार देते, पण पगार कमी असल्यामुळे ती म्हणते नाही रे, मला यावर आईबाबांची मदत करता येणार नाही. दुसरीकडे आबा आणि सोहम त्यांचा प्लॅन सक्सेस होतो म्हणून आनंदात असतात आणि इकडे अद्वैत आणि कलासुद्धा आनंदात असतात, कारण की आता ते पुन्हा तिच्या रूममध्ये जात असतात. तेवढ्यात मात्र तिथे आबा आणि सोहम उभे दिसतात म्हणून ते विचार करू लागतात आणि इथे कुलूप काय हे विचारतात. तेवढ्यात तिथे रजनी पण येते आणि घडलेला सगळा प्रकार ती बघते. तेव्हा आबा सांगू लागतात, अरे घरामधलं खूप जुनं फर्निचर आहे ते यामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्या गोडाऊनला सुद्धा वाळवी लागली आहे, त्यामुळे आता या रूमचं पेस्ट कंट्रोल केलं त्यामुळे इथेच ठेवणार आहे. तर तेव्हा ते पुढे म्हणतात, सुनबाई तुला याच्या रूममध्ये राहायला काही त्रास नाही ना? तेव्हा ती नकार देते आणि आता पुन्हा कला अद्वैतच्या रूममध्ये राहायला जाते आणि पुन्हा रूममध्ये गेल्यावर दोघांचे पुन्हा वाद सुरू होतात की हे सगळं तुझ्यामुळं झालं, तर तू उंदीर आला नसता ना तर हे झालंच नसतं. तर तेव्हा ती म्हणते, तुला काय वाटतं मी काय उंदीर मुद्दामून आणला का? तर अद्वैत म्हणतो, बरोबर बोलतेस तू, कदाचित तू हे पण केलं असेल. असं म्हणता जाता ती म्हणते, मला वेळ नाही, मला आंघोळ करायला जाऊ दे, असं म्हणून ती निघून जाते. दुसरीकडे मात्र डायनिंग टेबलवर नाश्ता करताना सोहम आणि आबा खूप खुश असतात, कारण त्यांचा प्लॅन हा सक्सेसफुल झालेला असतो. आणि तेवढ्यात ते एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात तिथे सरोज येते म्हणून ते शांत बसतात आणि सरोज म्हणते, काय झालं, मला बघून एवढे गप्प का झालात? तेव्हा सोहम म्हणतो, काही नाही ग, असंच आम्ही बोलत होतो. आणि त्यानंतर ती म्हणू लागते, अरे पण तू नाश्ता करायला थांबला नाहीस कोणासोबत? तर तेव्हा तो म्हणतो, काकी अगं मला खूप भूक लागली होती ना, म्हणून मी आता खातोय, हवं तर मी सगळ्यांसोबत पुन्हा खाईल. तर तेव्हा ती म्हणते हरकत नाही. आणि तेव्हा मात्र सोहमचा फोन वाजतो आणि तेवढ्यातच काजलचा फोन असतो म्हणून तो रिसीव्ह करतो. त्यानंतर काजल म्हणते की अरे मला तुला भेटायचं होतं. तर तेव्हा तो म्हणतो, हां हरकत नाही भेटूया, पण कधी? तेव्हा ती म्हणते आत्ताच भेटायचं होतं. आणि आता मात्र सोहम म्हणू लागतो ठीक आहे. मग ती सांगते की मी तुमच्या घराजवळच आहे, म्हणून तो तिला भेटायला निघून जातो. त्यानंतर सरोज मात्र तिथेच उभी असते म्हणून आबा म्हणतात ये बस सरोज. तर सरोज बसते आणि ती आबांशी लवकर काही बोलत नाही म्हणून आबा बोलतात काय बोलायचं आहे तुला? तर तेव्हा ती म्हणते आबा तुम्ही मुद्दामूनच त्या मुलीची रूम पॅक केली ना, मला माहिती आहे. तर तेव्हा मात्र आबा तिला पुन्हा समजून सांगतात, अगं एक ना एक दिवस अद्वैत तिचा बायको म्हणून स्वीकार करेल, परंतु ती या गोष्टीला नकार देते. ती म्हणते, आबा मला चांगलंच माहिती आहे माझा मुलगा कसा आहे आणि मी त्याला चांगलंच ओळखते, त्यामुळे तो तिला बायको म्हणून कधीच स्वीकारणार नाही. तरी पण आबा तिची समजूत काढत असतात आणि आबा म्हणतात, पण मला खात्री आहे की एक ना एक दिवस अद्वैत तिला बायको म्हणून नक्की स्वीकारेल आणि तू सगळ्या गोष्टीचा नेहमी विचार करते ना, मग फक्त रागराग करू नको, एकदा खरंच सगळ्या गोष्टींनी विचार कर. माझे हे केस आहे ना ते फक्त उन्हाने पांढरे झालेले नाही. दुसरीकडे रूममध्ये मात्र अद्वैत काम करत असतो आणि तेवढ्यात कलाची आंघोळ होते आणि कलाचे केस ओले असल्यामुळे ती केस पुसते, परंतु त्याचं पाणी मात्र अद्वैतच्या लॅपटॉपवर आणि चेहऱ्यावर उडतं. त्यामुळे अद्वैत चिडतो आणि तो म्हणतो, तू मुद्दामून केलं का? मग आता कला खरंच मुद्दामून वागते आणि ती म्हणते, याला मुद्दाम करणं म्हणतात. तर तेव्हा पुन्हा परत दोघांचे वाद सुरू होतात आणि तेच तेच पुन्हा ते बोलत असतात की तुझ्यामुळे झालं, माझ्यामुळे झालं. तेवढ्यात तिथे मात्र त्यांना जेवायला बोलवण्यासाठी येते आणि ती जोरजोरात आवाज देऊ लागते, परंतु ते दोघं काही ऐकत नाही. तर अंजू पुन्हा आवाज देते, कलाताई अद्वैत साहेब, असं ती तिसऱ्यांदा जोरात ओरडून म्हणते. तेव्हा त्यांचं लक्ष जातं आणि ते बोलतात की नाश्त्यासाठी सगळे थांबले आहे. तर मात्र कला म्हणते, हो आम्ही येतोच. आणि आता नाश्ता करताना मात्र आबा सांगतात की आता आपल्याला देवदर्शनासाठी जायचं आहे, पण अद्वैत म्हणतो मला थोडं काम आहे, मी येऊ शकणार नाही. तर रजनी म्हणते, मी थांबेल तुझ्यासोबत. तर मात्र आबा म्हणतात, नाही तुझं येणं गरजेचं आहे, सूनबाई थांबेल त्याच्यासोबत. असं म्हणल्यावर मात्र आता सरोज, अद्वैत आणि कला हे तिघही नाराज होतात, परंतु आता आबांच्या शब्दापुढे कोणीही जाऊ शकत नाही. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.